तर मंडळी, आज आपल्याला वाड्यामध्ये बसून, हो बरोबर, वाड्यामध्ये बसून मिसळची टेस्ट घ्यायची आहे. आता आपण चिंचवडमध्ये आहोत. चिंचवडमध्ये मिसळवाडामध्ये आपल्याला उपवासाची मिसळ आणि स्पेशल मिसळ ही मिळणार आहे. अजून बरंच काही मिळतं इथे.
सुटसुटीत आणि प्रशस्त अशी इथली बैठक व्यवस्था आणि फक्त मिसळचा सुटलेला घमघमाट. जत्राय जत्रा आणि दिवसभर फक्त मिसळची तयारी. सुटलं का तोंडाला पाणी?
मंडळी, बघा तुम्ही मिसळ, या मिसळ खायला झणझणीत तर्री आहे. तर मंडळी, मिसळवाडामध्ये आल्यानंतर तुम्हाला उपवासाची स्पेशल थाळी, त्याच्यानंतर यांची स्पेशल मिसळ ज्याच्यामध्ये स्वीट डिश सुद्धा येते, हा मिसळचा रस्सा, ही मुलांची आवडती फेमस अशी पावभाजी, त्याच्याबरोबर अमूलचं बटर, अनलिमिटेड पाव मिळतात आणि ही आहे व्हेज थाली आणि आपली सगळ्यात मस्त फेमस महाराष्ट्रीयन ड्रेस पिठलं भाकरी आणि त्याच्याबरोबर ताक. हे सगळं आता आपल्याला टेस्ट करायचं आहे. तर नक्की विजिट करा तुम्ही.
तर
मिसळ मंडळी, कधी येताय मिसळवाड्याची मिसळ टेस्ट करायला? स्पेशल मिसळ, मस्त मिसळ आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण इथे खूप छान एन्जॉय करू शकतात. तर मंडळी, आता आपण पिठलं भाकरीवरती ताव मारणार आहे. ही ज्वारीची मस्त अशी पातळ गरम गरम भाकरी आणि त्याच्याबरोबर बेसनचं झणझणीत असं पिठलं. हम्म सुंदर. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आता पूर्ण मिसळ खाऊन झालेला आहे आणि मन आणि पोट दोन्ही तृप्त झालेलं आहे. तर चिंचवडमध्ये तुम्ही कधीही आलात तर इथे तुम्ही मिसळ खायला विसरू नका आणि तुम्ही नक्कीच मिसळवाड्याला भेट द्या आणि इथली मिसळ आणि स्पेशली मी सांगेल पिठलं भाकर आहे ते ट्राय करा. तर तुम्ही अजून आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि फॉलो करा. धन्यवाद.